देशात सर्वाधिक कांदा आणि द्राक्ष पिकवणारा म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. महायुतीमधून या लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांना मैदानात उतरवले. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांनी मोठी खेळी खेळली आहे. त्यांनी थेट एका शिक्षकालाच इथून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे इथली लढत ही खास असणार आहे. पवारांनी नेमकं कोणाला या मतदारसंघातून संधी दिली आहे, त्यामागं काय समीकरणं आहेत हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहताय for the people news. पुढे जाण्यापूर्वी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा. दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नांदगाव, कळवण, चांदवड, येवला, निफाड आणि दिंडोरी असे सहा विधानसभा मतदारसंघ येतात. या मतदारसंघातील सर्वच्या सर्व आमदार हे महायुतीचे आहेत. त्यातील चार तर एकट्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले आहेत. या लढतीला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी पाहण्यापेक्षा अजित पवार विरुद्ध शरद पवार अशी पाहावी लागेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील संघर्ष येथील लोकसभा निवडणुकीत निर्णायक होईल. या लोकसभा मतदारसंघातील सर्वच्या सर्व म्हणजेच चार आमदार अजित पवार यांच्याबरोबर गेल्यामुळं महाविकास आघाडीला या मतदारसंघात विजयासाठी खूप परिश्रम घ्यावे लागतील असं सध्याचं चित्र आहे. महायुतीने भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री आणि विद्यमान खासदार डॉक्टर भारती पवार यांना इथून संधी दिली आहे. तर महाविकास आघाडीने शरद पवार यांच्या विश्वासातील आणि शेतकऱ्यांच्या आंदोलनातील चेहरा अशी ओळख असलेले शिक्षक भास्कर भगरे यांना त्यांच्या विरोधात उभा केलाय. या जागेसाठी माकपही आग्रही होता. मात्र शरद पवार यांनी विधानसभा निवडणुकीत त्यांना पाठबळ देण्याची भूमिका मांडून आपला उमेदवार जाहीर केल्याने माकपच्या गोटात नाराजी असल्याचंही बोललं जात आहे. दिंडोरीच्या जागेवर उमेदवार निश्चित करताना दोन्ही प्रमुख पक्षांनी बरीच खबरदारी घेतलेली दिसतीये. भाजपने कोणता समाज व घटक नाराज आहे का इथपर्यंत चाचपणी केल्याची माहिती आहे. बहुसंख्याक शेतकरी मतदार असणाऱ्या या मतदारसंघाविषयी शरद पवार यांनाही नेहमीच स्वारस्य राहिले, परंतु राष्ट्रवादी एकसंघ असतानाही तो त्यांच्या हाती लागला नाही. आता नव्या मित्रांच्या सोबतीने त्यांनी इथल्या विजयासाठी जुळवाजुळव चालवली आहे. केंद्रीय राज्यमंत्र्यांना लढत देण्यासाठी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने शिक्षकाला मैदानात उतरवलंय. सध्याच्या महायुतीच्या उमेदवार असलेल्या डॉक्टर भारती पवार या तशा मूळच्या राष्ट्रवादीच्याच आहेत. शरद पवार यांचे निकटवर्तीय आणि आठ वेळा आमदार राहिलेले दिवंगत ए टी पवार यांच्या त्या स्नुषा आहेत. जिल्हा परिषदेच्या त्या सदस्य होत्या. राष्ट्रवादीच्या प्रदेश उपाध्यक्ष पदाचीही जबाबदारी त्यांच्याकडे होती. दिंडोरी हा भाजपसाठी सुरक्षित मतदारसंघ मानला जातो, कारण दोन हजार आठ मध्ये हा मतदारसंघ अस्तित्वात आल्यापासून दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस असे तीन टर्म इथं भाजपचा खासदार राहिलाय. या मतदारसंघातून तिकीट मिळवण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार नरहरी झिरवळ यांचे पुत्र गोकुळ झिरवळ यांनीही प्रयत्न केले. गोकुळ यांना शरदचंद्र पवार पक्षाकडून लढण्याची इच्छा होती, मात्र त्यांना नाकारून शरद पवार यांनी पिंपळगाव बसवंतच्या कन्या शाळेतील शिक्षक भास्कर भगरे यांचं नाव निश्चित केलंय. भगरे यांना तसा कुठलाही राजकीय वारसा नाही. त्यांचं शिक्षण एम ए बी एड झालंय. दिंडोरीतील गोंडेगावच्या ग्रामस्थांनी त्यांची समाजसेवेची वृत्ती बघत त्यांना बिनविरोध गावाची धुरा देत सरपंच केलं होतं. पुढे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते श्रीराम शेटे यांनी त्यांना पंचायत समितीत संधी दिली आणि ते सभापतीही झाले. आता भगरेंना थेट लोकसभा निवडणूक लढवण्याची संधी मिळाली आहे. दिंडोरी मतदारसंघात सध्या कांदा निर्यात बंदी, कांदा निर्यात बंदीचा निर्णय आणि यामुळे द्राक्षांचे घसरलेले भाव हा अत्यंत ज्वलंत राजकीय मुद्दा आहे. या विषयावर केंद्रातील भारतीय जनता पक्षाच्या सरकारविरोधात सातत्याने आंदोलन करण्यात येत आहे. शेतकरी या प्रश्नावर संतप्त आहेत, त्यामुळे त्यांचे पडसाद ह्या येत्या लोकसभेच्या निवडणुकीत उमटणार का? कारण हा मतदारसंघ कांदा आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा असल्यामुळं इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न या निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहेत आणि येणारी निवडणूक ही त्याभोवतीच फिरणार असं या मतदारसंघातील एकूण चित्र आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी for the people newsला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा. धन्यवाद.